बीड या ठिकाणी आज ओबीसी एल्गार मेळावा संपन्न झालेला आहे. या ओबीसी एल्गार मेळाव्याच्या माध्यमातून सर्वच ओबीसी नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्लाबोल केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. नेमकं कोणकोणत्या ओबीसी नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करत त्यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, आज बीड ह्या ठिकाणी मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये समता परिषदच्या वतीने ओबीसी महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ओबीसी नेत्यांनी हजेरी लावली होती. या मेळाव्यादरम्यान आपलं भाषण व्यक्त करताना अनेक ओबीसी नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केल्याचं आपल्याला ह्या मेळाव्यादरम्यान पाहण्यास मिळालेलं आहे. मंत्री छगन भुजबळापासून तर धनंजय मुंडेपर्यंत सर्वांनीच नाव न घेता अनेक वेळा मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट केल्याचं ह्या मेळाव्यामध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. आमच्या ताटातलं कुणी घेत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही त्यांना जशात तसं उत्तर देऊ असं देखील ह्या मेळाव्याच्या दरम्यान ओबीसी नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांना ठणकावून सांगितल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. इतकंच नाही तर ओबीसी समाजाने एकजूट राहून येणाऱ्या पंचायत समिती निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणूक असेल, याचबरोबर नगर परिषदच्या निवडणुका असेल, यामध्ये ओबीसीची ताकद दाखवून देण्याचं आव्हान देखील ओबीसी नेत्यांकडून करण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडे, छगन भुजबळ, लक्ष्मण हाकेसह इतर नेत्यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्यावर ओबीसी आरक्षणावरून चांगलाच हल्लाबोल केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा आदेश जारी केलेला आहे. तो आदेश जो आहे तो लवकरात लवकर रद्द करण्यात यावा अशी देखील मागणी या मेळाव्याच्या माध्यमातून या ओबीसी नेत्यांनी राज्य सरकारकडे केलीच आहे. याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्यावर देखील चांगलाच हल्लाबोल केल्याचं आपल्याला वेळोवेळी भाषणामधून पाहण्यास मिळालेलं आहे. ओबीसी महाएल्गार मेळाव्याविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.